हॅलो फ्रेंड्स, तर आज मी बनवणार चीज सँडविच. तर आ- पहिलं मी घेणार बटर, मग मी तास लावणार. मग मी हे घेणार पुदिन्याची चटणी, तर इथे लावणार. मी लावली आता पुदिन्याची चटणी. आता मी इथे ठेवणार आहे चीज. हे बघा, चीज ठेवला. आता आहे टोमॅटो सॉस. मी लावले सॉस. आता आता मी ठेवणार ह्याच्यावर, सँडविचवर. आता ठेवणार तव्यावर. हे बघा, माझं सँडविच तयार झालंय. हे बघा, रेड सॉस आणि व्हाईट कलरचं चीज आणि ग्रीन कलरची चटणी. बघा.